दिनांक 2 एप्रिल 2025, ठिकाण जालना. पहाटे 5:30 वाजता प्रतीक्षा शिनगारे एक पोतं ओढत होती. तिने ते पोतं एका गाडीमध्ये भरलं, पण तेवढ्यात तिची नजर तिच्या घर मालकाकडे गेली आणि तिला घाम फुटला. तिने तिथून पळ काढला व एका इसमासोबत बुलेटवर बसून ती पसार झाली. मित्रांनो, त्या पोत्यामध्ये असं काय होतं जे प्रतीक्षा शिनगारेला नष्ट करायचं होतं? नेमकं प्रकरण काय आहे, चला जाणून घेऊया या कहाणीच्या माध्यमातून. सविता शिनगारे व त्यांचा मुलगा आकाश शिनगारे हे दोघे बीडच्या गेवराईमध्ये राहायचे. मुलगा वयात आल्यामुळे सविता यांनी आकाश शिनगारे याचा विवाह परभणी येथील प्रतीक्षा नावाच्या कन्येशी केला. आकाश हा लातूरमध्ये एका खाजगी कंपनीत कामाला होता व लग्नानंतर काही दिवसांनी तो लातूरला निघून गेला. आकाश निघून गेल्यावर घरामध्ये प्रतीक्षा व तिची सासू सविता शिनगारे या दोघीच राहायच्या. तेव्हा प्रतीक्षाने सविता शिनगारे यांना जालन्याला जाऊन किरायाने राहूया अशी विनंती केली. सुरुवातीला सविता यांनी तिची मागणी फेटाळली, पण प्रतीक्षाने गोड गोड बोलून शेवटी त्यांना तयार केलंच. त्यानंतर प्रतीक्षा शिनगारे व सविता शिनगारे या दोघी जालन्यामध्ये राहायला आल्या. जालना शहरात भोकरदन नाका येथील प्रियदर्शनी कॉलनीमध्ये त्यांनी एक रूम भाड्याने घेतली व त्या दोघी भाड्याने त्या रूममध्ये राहू लागल्या. प्रतीक्षाच्या जालन्याला राहायला जाण्यामागे खूप मोठं कारण होतं, पण हे कारण तिची सासू सविता यांना माहीत नव्हतं. प्रतीक्षाचा प्रियकर हा जालन्यात राहायचा आणि मुख्य म्हणजे तो भोकरदन परिसरातच राहायचा. बीडमध्ये असताना तो प्रतीक्षाला भेटू शकत नव्हता, म्हणून त्यानेच प्रतीक्षाला जालन्यात राहायला येण्याचा सल्ला दिला होता. आता कोणतीही सासू सुनेला एकटीला कुठेच राहायला जाऊ देणार नाही आणि प्रतीक्षासोबत देखील अगदी तसंच घडलं. प्रतीक्षाच्या सासूने प्रतीक्षाला एकटं जालन्याला राहण्यास नकार दिला, म्हणून प्रतीक्षाने नाईलाजास्तव त्यांना देखील सोबत घेतलं. जालन्यात आल्यावर प्रतीक्षा वेगवेगळे बहाणे करून घराबाहेर पडू लागली. तिचं फोनवर बोलण्याचं प्रमाण देखील वाढलं होतं. सासूला तिच्या या वागण्यावर संशय येऊ लागला. एका दिवशी प्रतीक्षा घराबाहेर पडली असता सासूने तिचा पाठलाग केला व तिला जे दिसलं ते लज्जास्पद होतं. प्रतीक्षा तिच्या प्रियकराच्या मिठीत बसली होती. सासू सविता यांनी त्यांच्या फोनमध्ये त्या दोघांचा फोटो काढून घेतला व त्या घरी निघून गेल्या. संध्याकाळी प्रतीक्षा घरी येताच त्यांनी प्रतीक्षाला जाब विचारला, तेव्हा प्रतीक्षाने उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रतीक्षाला कुठे माहीत होतं की तिच्या सासूने सर्व पाहिलं आहे, त्यांना सर्व समजलं आहे.
प्रतीक्षा तिच्या रूममध्ये जात असताना तिला सासूने अडवलं व तो फोटो तिला दाखवला. फोटो पाहून प्रतीक्षा स्तब्ध झाली. तिला घाम फुटला व तिने सासूचा फोन हिसकावून घेतला. पण तिची सासू देखील हुशार होती. तिने तो फोटो आधीच तिच्या बहिणीसोबत शेअर केला होता. ही गोष्ट प्रतीक्षाला समजताच ती पूर्णतः संतापली व सासू सुनेमध्ये कडाक्याचे भांडण झाले. तेव्हा प्रतीक्षाला सासूने तो फोटो तुझा नवरा, तुझे आई वडील व भाऊ यांच्याशी शेअर करण्याची धमकी दिली. आपले कारनामे जर बापाला कळले तर बाप आपल्याला जिवंत गाडेल या भीतीने प्रतीक्षाला त्या रात्री झोप लागली नाही व तिने ही सर्व माहिती तिच्या प्रियकरास दिली. दोघांनी मिळून रातोरात सासूला संपवण्याचा प्लॅन तयार केला. ठरल्याप्रमाणे बुधवारी सकाळी 4:30 वाजता प्रतीक्षा हिने तिची सासू सविता यांचा गाढ झोपेत असताना गळा आवळला व तिच्या डोक्यावर लोखंडी रॉडने वार केला. सासूचा मृत्यू झाला आहे याची खात्री झाल्यानंतर प्रतीक्षाने सासूचा मृतदेह पोत्यात भरला व ते पोतं खेचत खेचत खाली गाडीजवळ आणलं. पण हे सर्व दृश्य प्रतीक्षाच्या घरमालकाने पाहिलं व त्यांचा सासूच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्लॅन फसला. घरमालकाने आपल्याला पाहिलं आहे हे समजताच प्रतीक्षा व तिच्या प्रियकराने तिथून पळ काढला. दोघं बुलेटवर बसून कुठेतरी पसार झाले. इकडे प्रतीक्षाच्या घरमालकाने ही सर्व माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू केली.